<laughs> दाखवतो हे बघा कांजी वर सुनबाई ही बोरी दिसते काय रंग काट बघा पदार बघा निसत बस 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 दिसते अहो नाही अहो दुसरी दाखवा अहो ताई मावशी तुम्हाला कांजीवरम वरम नववारी पैठणी सगळ्या सगळ्या साड्या दाखवून झाल्या पण तुम्हाला पसंतच पडत नाहीये तुमचं एकमतच होत नाहीये जगात एक तरी अशी गोष्ट आहे का जिथं तुमचं एकमत होत होत ना संग्राम निवडून देण्यासाठी आमचं एकमत का सारख्या नगरच्या माता भगिनींच्या सुखदुःखात सदैव पाठीशी उभे असतात ते म्हणजे आमचे संग्राम भैया नगरच्या सर्वांगीण विकासाला गती देतात आणि एका फोन कॉल वर आमच्या मदतीला धावून येतात ते म्हणजे आमचे हक्काचे संग्राम भैयाच तर चला आपण सर्वांनी एकमतान संग्राम भैयांना निवडून देऊया आणि स्त्री शक्तीची ताकद वाढूया आपलं मत नगरला आपलं मत आपल्या संग्राम भैयांना विश्वास जुना संग्राम भैया पुन्हा